बघा, नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण मागील घटकात नाम शिकलो, बरोबर? परंतु आता आपण दुसरी जात शिकणार आहोत. त्या दुसऱ्या जातीचं नाव काय आहे? सर्वनाम.
सर्वनाम.
कोणतं? सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय? सर्वनाम म्हणजे आता लक्षात घ्या, सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी नाम वापरायचं नाही, त्याच्याऐवजी एक शब्द वापरायचा आहे. मग तो शब्द कोणता? तो, ती, हा, ही, आम्ही, आपण, त्याला, मला, मी, स्वतः या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
सात,
त्या ठिकाणी नाम वापरायचं नाही. शब्दांच्या जाती किती आहेत एकूण? आठ. किती आहे?
आठ.
आठ. त्यापैकी चार जाती ह्या तुम्हाला पहिली इयत्ते पहिली ते चौथी पर्यंत आहे. त्यापैकी सर्वनाम आपण बघितलेलं बघत आहोत आता सध्या. मग नामाऐवजी काय वापरायचं आपल्याला? एक शब्द वापरायचा, नाव घ्यायचं नाही. मग तो कोणते कोणता आहे पहा शब्द, काय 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 आहे पहा बरं ते नामाऐवजी हम्म कोणते आहे बघा आता. तू, काय काय वापरायचं? तू, त्याला,
त्याने,
त्याने,
तू,
मला, हा, तुझी,
तुझी, तुझी, तुला, तुझ्या, तुला,
हा, अजून
माझी.
कोण,
कोण,
काय,
स्वतः,
काय, काय,
हा, स्वतः, नंतर आपण,
माझी, गाय.
आम्हाला,
मॅडम काय होतं?
अजून
त्यांना, त्यांना,
त्यांना, स्वतः म्हणले स्वतः, अजून हा, ही,
काय, तू,
हे, तो, ती, ते, अजून तो, ती, ते, अजून काय,
या, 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 या या
अजून हा? हा, या, या किंवा या, या.
या
अजून? हा? अजून
या.
पा, या शब्दांना काय म्हणायचंय? सर्वनाम. कोणते कोणते? तू, तू, त्याला, त्याने, मला, तुझी, कोण, स्वतः, आपण, आम्हाला, त्यांना, हा, ही, हे, तो, ती, ते, काय, पाय. हे शब्द या ठिकाणी वापरायचे आहेत. नाम घ्यायचं नाही.
नाही.
आता उदाहरण पाहिजे आपण, बघायचे ना उदाहरण?
हो.
बघा, आता उदाहरण आपण घेणार आहोत. हे बघा, आपण आता पाहिलं सर्वनाम, बघितलं? पाहिलं ना आता ती माहिती? मग आता आपण उदाहरण बघणार आहोत. काय बघणार आहोत? उदाहरण. आता उदाहरणामध्ये पहा, आम्ही व्यायाम काय करतो? आम्ही व्यायाम करतो, पूर्ण विराम.
तो
आता मला सांगा, आम्ही, आम्ही म्हटल्यावर त्याच्यात स्वतःचं कोणाचं नाव आलंय का?
नाही.
नाव आलं का?
नाही.
नाही आलं. आम्ही म्हणजे खूप मुलं आहेत, सगळे मिळून खेळ खेळ काय करतायत? व्यायाम करतात. काय करतात? व्यायाम करतात. म्हणून आम्ही व्यायाम करतो. आम्ही म्हटलं व्यक्तिशा, मी आराध्या व्यायाम करते, मी प्रीती व्यायाम करते, असं म्हटलं का? प्रीती व्यायाम करते, आराध्या व्यायाम करते, नाही, मी व्यायाम करते असं सगळ्यांनी मिळून म्हटल्यामुळं काय झालेलं आहे तिथं? आम्ही व्यायाम करतो. आलं लक्षात? मग इथं व्यक्तिशा कोणाचंही नाव घेतलं नाही.
नाही.
म्हणजे त्या ठिकाणी सांगा बरं कोणतं आलेलं आहे महातेशाचं सर्वनाम?
आम्ही.
आम्ही. कोणता आला? आम्ही.
आम्ही.
आता आम्ही आपण पहा स्पर्धा परीक्षेमध्ये स्कॉलरशिप, आता तुमचं मिशन आरंभ होईल आता आहे, मग त्या मिशन आरंभमध्ये स्कॉलरशिप परीक्षेमध्ये चार पर्याय असतात. कोणते कोणते पहा? एक, दोन, तीन आणि चार. One two three four. जे उत्तर बरोबर असेल, जे उत्तर बरोबर असेल, आता याच्यात पर्याय असतो, पर्याय पहा कोणता राहील? प्रीती, व्यायाम, पर्याय नंबर दोन, आम्ही, तीन करतो, चार, पुन्हा डबल एखादा आम्ही, कारण इथं तीनच आहे त्याच्यामुळे चौथा पर्याय आपण काही घेऊ शकतो. मला सांगा मग याच्यापैकी कोणता पर्याय आहे? एक, दोन, तीन, चार. कोणता आहे? आम्ही आता डबल घेईल म्हणून आपण काय घेऊया इथं? करतो, व्यायाम, व्यायाम डबल घेऊ आपण, काय अडचण नाही. व्यायाम. हा सांगा आता याच्यातलं कोणता पर्याय आहे?
आम्ही.
आम्ही. कोणता?
आम्ही.
आम्ही. आम्ही हा सर्वनाम आहे. मग आता याच्यात किती नंबरला आहे?
एक.
हा दोन पर्याय, हा टू पर्याय किती नंबरला आहे?
एक.
वन टू थ्री फोर. किती वेळा गोल करायचं आपल्याला आता?
वन.
हा टूला गोल करायचं आहे.
टू.
भरायचं आहे. लक्षात आलं आता? मग आता पुढचं उदाहरण बघूया. उदाहरण नंबर टू बघा आता. मी अभ्यास करते किंवा मी अभ्यास करतो, बरोबर? मी अभ्यास करते. मग मला सांगा याच्यातलं सर्वनाम कोणतं आहे? कोणतं आहे? मी. मी हे सर्वनाम आहे. आता लक्षात आलं का? आपण खेळायला जाऊ. पुढचं उदाहरण घ्या. जाऊ. सांगा बरं याच्यातलं सर्वनाम कोणतं आहे?
आपण.
कोणतं आहे?
आपण.
आपण हे सर्वनाम आहे. अशा प्रकारे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम समजलं तुम्हाला? ही दुसरी जात आता हा समजलं ना? ओके, ठीक आहे.